मंडळी रामराम. तुम्ही जर झेंडू पिकाच्या लागवडीचे नियोजन करत असाल तर त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट आहे, जी तुम्हाला पण माहिती आहे, ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणे. तर सध्या मार्केटमध्ये कित्येक वाहनं उपलब्ध आहेत. जेवढे चांगले वाहनं आहेत तेवढे खराब वाहनं सुद्धा सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर आपल्याकडनं चुकीच्या वाहनाची जर निवड झाली तर आपलं पूर्ण सीझन खराब जातं, सोबतच आर्थिक नुकसान जे आहे ते पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर हे झालं नाही पाहिजे. आणि मार्केटमध्ये सध्या सर्वात उत्कृष्ट जे वाहनं आहेत तर ते वाहनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवतोय. तर याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही कंपनीचं प्रोडक्ट प्रमोशन करत नाहीये. हे जे जे काही वाहनं सांगणार आहे त्यामध्ये जे आहे ते मी शेतकऱ्याचे जे अनुभव ऐकलेले आहेत किंवा मी डोळ्यानं जे प्लॉट बघितलेले आहेत असेच वाहनं मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या डोळ्यासमोर जे आहे ते सर्वात अगोदर शेतकऱ्यांचं हित किंवा शेतकऱ्यांचा ज्या वाहनाकडनं जास्त फायदा होईल असेच वाहनं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार. त्याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर आता मुख्यत्वे दोन प्रकार पडतात. एक जे आहे ते येलो म्हणजेच पिवळे फूल आणि दुसरं जे आहे ते म्हणजे ऑरेंज किंवा केसरी रंगाचे जे झेंडूचे फुलं. तर आपण सर्वात अगोदर पाहू ते म्हणजे येलो किंवा पिवळा झेंडू. तर त्याच्यामध्ये सर्वात उत्कृष्ट जी चार वाहनं येतात जे आपण आपल्या अभ्यासातून अनुभवलेले आहेत ते म्हणजे पहिले जे आहे ते म्हणजे पितांबरी इंडस सीड्सचं, दुसरं जे वाण आहे ते म्हणजे टेनिस बॉल इंडस सीड्सचं, तिसरं जे वाण आहे ते म्हणजे सुपर येलो ईस्ट वेस्ट सीड्सचं, त्यानंतरचं चौथं जे वाण आहे ते म्हणजे अंबर येलो श्रीराम बायोसीडचं. तर हे येलो सेगमेंट जो आहे पिवळा रंगाचा जे झेंडू आहे त्या सेगमेंटमधले सर्वात उत्कृष्ट वाण आहेत. त्यानंतरचा जो सेगमेंट पडतो तो म्हणजे ऑरेंज कलर किंवा केसरी रंग. केसरी रंगामधले जे सर्वात उत्कृष्ट वाणाबद्दल सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये पहिलं वाण जे येतं ते म्हणजे अष्टगंधा इंडस सीड्सचं, त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे सुपर ऑरेंज ईस्ट वेस्ट कंपनीचं, त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे एस डब्ल्यू पाचशे बारा यू एस ॲग्री सीड्सचं येतं, त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे प्राईम ऑरेंज आर्डोर सीड्सचं. तर हे होते ऑरेंज किंवा केसरी रंगामधले सर्वात उत्कृष्ट वाण. तर मंडळी हे दोन्ही सेगमेंटमधले सर्वात उत्कृष्ट वाहनं जे आहेत हे मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत. या वाहनापैकी तुम्ही कोणत्याही वाहनाची निवड करू शकता आणि चांगल्या पद्धतीने जे आहे ते उत्पन्न घेऊ शकता. तर हे एकंदरीत पद्धतीने झेंडूच्या वाहनाबद्दलचं होतं. तर मंडळी याच्या व्यतिरिक्त तुमच्या एरियामध्ये असे कोणते झेंडूचे वाहन येतात ज्याची लागवड करून शेतकरी संतुष्ट आहेत, चांगलं उत्पन्न घेऊन चांगला फायदा कमवत आहेत, तर ते वाहनं कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि आतापर्यंत जे आहे ते आपण सातत्याने शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे भाजीपाल्यामधले व्हिडिओ घेऊन येतोय, तर असेच आमच्यासोबत जोडून राहा. आणि शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.